मला आहे. हा विश्वास माझ्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबामुळं माझ्या ती दमक आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मी माझ्या मायबाप शेतकऱ्याला वचन देतो, मी शब्द देतो की एक मी फसवणारा कार्यकर्ता नाही, मी एक तुमच्या सर्वांचा सर्वसामान्य शेतकऱ्यातल्या कुटुंबातला असल्यानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मी तयार झालेला एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. तर माझ्यावर एक वेळा विश्वास ठेवून बघा, ज्याला हातात तुम्ही 30 वर्ष संधी दिली त्यांनी काय केलं आणि मला आज संधी न देता ह्या ठिकाणी कॉन्क्रीटचं रस्ता चालू आहे, तर मुरमीकरण चालू आहे, खडीकरण चालू आहे, डांबरीकरण चालू आहे. तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये मला संधी दिली, लाईटीची अडचण येणार नाही, आरोग्याची अडचण येणार नाही, शाळेतील माझ्या विद्यार्थ्यांना काय अडचण येणार नाही, त्या रानातील शेतकऱ्यांना गावात येताना पायाला चिकूल न लागता 10च्या 10 झेडपी गटातील गावातील माझा शेतकरी गावात पायाला चिकूल न लागता येणार, हा माझा शब्द आहे. मी फसवणारा कार्य आता मला संधी नसताना देखील या ठिकाणी आपण विकास केला आहे. संधी दिल्यावर तर प्रत्येक माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मायबाप शेतकऱ्यांना कॉन्क्रीट, डांबरीकरण, खडीकरण, मजबूतीकरण रस्ते केल्याशिवाय मी ह्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. एक वेळा माझ्या शेतकरी मला शेतकऱ्याच्या पोराला एक वेळा संधी देऊन बघा, या ठिकाणी ह्या भागाचं एक महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये झेडपी गटामध्ये एक चांगला झेडपी गट म्हणून ह्या ठिकाणी नाव केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. कारण का तर ह्या ठिकाणी आपण पाहत असाल अनेक वर्षापासून माझे शेतकरी त्रस्त झालेले आहेत आणि या ठिकाणी आता कुठंतरी 4 पाट्या मुरुम टाकून काहीतरी शेतकऱ्याची फसवणूक करून हे चालणार नाही. पण माझे मायबाप शेतकरी अतिशय सुज्ञ आहेत. अतिशय पाटकुल रोड ते टाकळी सिकंदर येथे प्रशांत वशेकर वस्ती येथे आज कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन टाकळी सिकंदरच्या ग्रामस्थ व शेतकरी बांधवाच्या हस्ते आज पार पडलं. खरं तर मला सांगायला आनंद वाटतो की या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले असतील, आमदार राजूभाऊ खरे असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो मोहोळ तालुक्याचा तसेच पेनूर झेडपी गटाचा विकास चालू आहे, खरं तर कधीच ह्या लोकांना रस्ते मिळाले नाहीत आत्तापर्यंत. हे रस्ते आहेत ते वाडी वस्तीवरचे रस्ते आहेत, रानातल्या लोकांना गावात येण्यासाठी चिखलातून यावं लागत होतं. त्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचं असणारं रस्तं या ठिकाणी होतात. ह्या माझ्या शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खरं तर मला सुद्धा त्या गोष्टीचा आनंद होतोय की आपण काहीतरी ह्या समाजासाठी देणं लागतो आणि त्यांची सेवा करण्याची संधी खरं तर आपल्याला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मिळाली. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील जर का ह्या पेनूर झेडपी गटातील माझ्या सर्वसामान्य शेतकरी असतील, माझे मायबाप जनता असेल, यांनी जर मला संधी दिली तर 100% ह्या भागाचं मी सुजलम सुफलम केल्याशिवाय राहणार नाही. कारण का तर डीपीचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, आपल्या रस्त्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे असतील, शालेय असतील, काय जो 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 विषय असतील ते आपल्याला झेडपीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मांडून आपल्या मायबाप जनतेसाठी त्या ठिकाणी प्रश्न त्यांचे मांडून त्या ठिकाणी आपण विकास निधी असेल त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण 100% प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आता आम्ही गेल्या 4 महिन्याखाली महेश वशेकर वस्तीचा रस्ता कॉन्क्रिटीकरण केलेला आहे, आपल्याला सध्या पाहायला मिळेल. या ठिकाणी आता प्रशांत वशेकरचा चालू आहे, इकडे एक टाकळी सिकंदरमध्ये बहुरूपी वस्ती आहे, परत एक डोंगरे वस्ती आहे आणि कल्याण वशेकर वस्ती, असं या रस्त्यांचं आम्ही या ठिकाणी आज उद्घाटन करतोय आणि हे रस्ते लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांसाठी, त्या सर्वसामान्य जनतेसाठी जाण्यासाठी उपलब्ध करून देतोय. खरं तर सांगायचं झालं तर या टाकळी सिकंदरमध्ये किंवा पेनूर पंचकृषीमध्ये जाणून बुजून या ठिकाणी अनगरकरांनी आमच्या शेतकऱ्यांना चा विकास होऊ दिला नाही आणि माझ्या मायबाप जनतेने त्या ठिकाणी त्यांच्यावर विश्वास ठेवून गेले 30 वर्ष झालं त्यांना मतदान केलं, त्यांना निवडून दिलं, परंतु त्या 30 वर्षामध्ये जे काय झालं नाही ते अलीकडच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब झाल्यापासून ह्या माझ्या पेनूर पंचकृषी असेल, मोहोळ तालुक्यातील अनेक माझे सरपंच असतील, माझे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, त्या ठिकाणचा सुद्धा विकास करण्याचं काम ह्या ठिकाणी मी केलं. परंतु मला ह्या मायबाप जनतेला एक आश्वासित करायचं आहे की आता कोणाच्या भोलथापाला बळी पडू नका. माझा एकच सांगणं आहे की आतापर्यंत आपण फसलो, परंतु आता इथून पुढं आपण फसू नये. कारण का तर एवढे वेळ मारून नेणारे नेते तुम्ही शोधा आणि त्या वेळ मारून नेणाऱ्या नेत्याला आपल्या तांदळातल्या खड्यासारखं बगला काढून टाकावा, अशी माझी माझ्या मायबाप जनतेला, पेनूर झेडपी गटातील जनतेला विनंती आहे. कारण तर आपण पाहत असाल, आपण या ठिकाणी आता रस्ता ही पाहत असाल, त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं काम चालू आहे. आता खडीकरण चालू आहे, कॉन्क्रिटीकरण याला 4 ते 5 दिवसामध्ये कॉन्क्रीट पडेल. अशा पद्धतीचं मी शेतकऱ्यांना रस्ता देणारा एक सर्वसामान्य शेतकऱ्या कुटुंबातला एक मुलगा आहे. तर आपल्याला मला तळागाळातील शेतकऱ्याची जाण आहे, कारण का तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आल्या कारणानं मला सर्व शेतकऱ्याच्या अडीअडचणीची जाण आहे. मला सर्व गोष्टी ही माहीत आहेत, मला ह्या गोष्टी ज्ञात आहेत की रानातून गावात येत असताना जो त्रास होतो ते माझ्या शेतकऱ्याला नाही झाला पाहिजे. अशा भूमिकेतून मी आज पेनूरमध्ये असेल, पाटकुलमध्ये असेल, टाकळीमध्ये असेल, अनेक वरकुटमध्ये असेल, औंढे असेल, अंकोली असेल, ह्या सर्वच शेजबाबळगाव असेल, कोताळे असेल, अशा ठिकाणी सर्व 10च्या 10 गावामध्ये विकास केल्याशिवाय मी 100% स्वस्थ बसणार नाही. कारण का तर तुम्ही दिलेली संधी, आता मला संधी नसताना देखील या ठिकाणी आपण विकास केला आहे. संधी दिल्यावर तर प्रत्येक माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मायबाप शेतकऱ्यांना कॉन्क्रीट, डांबरीकरण, खडीकरण, मजबूतीकरण रस्ते केल्याशिवाय मी ह्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. एक वेळा माझ्या शेतकरी मला शेतकऱ्याच्या पोराला एक वेळा संधी देऊन बघा, ह्या ठिकाणी ह्या भागाचं एक महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये झेडपी गटामध्ये एक चांगला झेडपी गट म्हणून ह्या ठिकाणी नाव केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. कारण का तर ह्या ठिकाणी आपण पाहत असाल, अनेक वर्षापासून माझे शेतकरी त्रस्त झालेले आहेत आणि या ठिकाणी आता कुठंतरी चार पाट्या मुरुम टाकून काहीतरी शेतकऱ्याची फसवणूक करून हे चालणार नाही. पण माझे मायबाप शेतकरी अतिशय सुज्ञ आहेत, अतिशय हुशार आहेत की इलेक्शन आल्यानंतर कोणीही काम करतं, आरक्षण ओपन झाल्यानंतर कोणीही काम करतं. हे माझ्या पेनूर, पाटकुल, टाकळी तसेच टाकळी पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की काम करणारा माणूस कोण आहे आणि सर्वसामान्याचं नेतृत्व करणारा कोण आहे. माझ्या पाठीमागं कुठली नेता नाही ना कोण नाही, पण माझ्या पाठीमागं सर्वसामान्य जनता, माझे मायबाप शेतकरी हे माझ्या पाठीमागं 100% आहेत. त्यामुळं मला कसल्याही ह्या निवडणुकीची भीती मला नाही. माझा विजय हा निश्चित ह्या सर्वसामान्य जनतेने ठरवलेला आहे आणि ज्यावेळेस सर्वसामान्य जनता ठरवते त्यावेळेस भल्या भल्याला पाणी पाजल्याशिवाय राहत नाही, हे सगळ्यांना ज्ञात आहे. आपण पाहत असाल या ठिकाणी अनगरच्या अप्पर तहसीलच्या वेळेस देखील मी या ठिकाणी ह्या सर्वसामान्य माझ्या जनतेला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी माझी होती. आणि तसंच आता आपण पाहत असाल तर 43 गावावर झालेला अन्याय ह्या नीतीला सुद्धा मान्य झाला नाही. मी त्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 3 गावं वगळली होती, पेनूर, पाटकुल आणि तांबोळे. परंतु त्या ठिकाणी न्यायालयाने सुद्धा त्यांना त्यांची जागा दावून दिली. ह्या ठिकाणी न्यायालयानं दावून दिली नसती तर आजची परिस्थिती, आपण कालची परिस्थिती पाहिली असेल अनगर नगरपंचायतची, त्या ठिकाणी एखाद्या विधवा महिलेला त्या ठिकाणी अर्ज भरू दिला जात नाही, तिचा अर्ज त्या ठिकाणी बाद केला जातो. मनमानी कारभार, हुकुमशाही त्या ठिकाणची मोडीत काढायची असेल तर ह्या ठिकाणच्या आपल्या भागातील जनतेनं अतिशय सुज्ञ राहिलं पाहिजे. आज त्या 43 गावातल्या लोकांना तिथं अर्ज भरायला जाऊ दिला असतं का, येऊ दिला असतं का? खोट्या केशी केल्या असत्या, गाडीला कोणाला तर आडवं झोपवलं असतं, दमदाटी केली असती, गाडीला गाडी धडकावली असती, अनेक गोष्टीचा प्रकार त्या ठिकाणी घडला असता. त्यामुळं माझ्या मायबाप जनतेला तालुक्यातील ह्या नुसत्या पेनूर झडपी गटापुरतं बोलत नाही, तालुक्यातील मायबाप जनतेनं ह्या ठिकाणी सावध होणं गरजेचं आहे. या ठिकाणी मोहोळ शहरातली देखील निवडणूक लागली आहे. मोहोळ शहराला देखील या ठिकाणी संपवण्याचं काम ह्या ठिकाणी अनगरकरांनी केलेलं आहे. ते ह्या ठिकाणी माझ्या सर्व दुकानदार असतील, व्यापारी असतील, सर्वांना विनंती आहे की ही निवडणूक अतिशय आपल्या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची निवडणूक आहे. ही वेळ अतिशय आपल्यावर काळाची वेळ आहे, तरी आपण विचार करून ह्या ठिकाणी आपण मतदान करावा आणि आम्हाला एक एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून धनुष्यबाणावर समोरील बटन दाबून आम्हाला एक सर्वसामान्याची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.